राज्याचे कृषी मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे संपर्कमंत्री दत्तात्रय भरणे यांनी आज सोलापुरात महत्त्वपूर्ण बैठक घेऊन आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांच्या संभाव्य भाजप प्रवेशावर स्पष्ट भाष्य केलं. तसंच युती न झाल्यास स्वबळाची तयारी ठेवण्याचे निर्देश पदाधिकाऱ्यांना दिले. यावेळी पत्रकारांनी राजन पाटील यांच्याविषयी प्रश्न विचारला तेव्हा भरणे मामा काय म्हणाले पहा.
जोपर्यंत काही गोष्टी ज्यावेळेस जो ज्या दिवशी प्रवेश होईल त्या दिवशी काही गोष्टी सांगायच्या असतात, त्यामुळे राजकारणात ते कदाचित सिक्रेट असेल, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. येणाऱ्या दिवसामध्ये खूप काय काय चांगले नेते तुम्हाला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेले दिसतील.
मामा, ज्याप्रमाणे तुम्ही प्रवेशाचं म्हणताय त्याप्रमाणे काही काही लोक जाण्याचे प्रयत्न आहेत.
पण मामा, जे लोक गेलेले आहेत त्यांना रोखण्याचा प्रयत्न होणार आहे का किंवा ती रोखली जाणार आहेत का? जी गेलेले आहेत, जे आता नवीन येतील ते ठीक आहे.
जे गेलेले आता मी तुमच्याच माध्यमातून ऐकते, अजून तरी आजपर्यंत कुणी आमच्याकडनं आमचा पक्ष सोडलेला नाही. त्यांचाही दादांवरती आणि दादांचा त्यांच्यावरती विश्वास आहे, त्या बाबतीमध्ये कोणी केलेलं नाही. जर त्यांचा कोणाचा गैरसमज असेल तर तो गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न हा राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून याला दूर केला जाईल. उद्या दत्तात्रय भरणे जरी राष्ट्रवादी पक्ष सोडून गेला तर दुसरी राष्ट्रवादीची टीम प्रत्येक ठिकाणी तयार असते. तर दत्तात्रय भरणे गेल्यानंतर राष्ट्रवादीला इतका फरक पडतो असं काही नाही आहे, परंतु अनेक नवीन नवीन लोक राष्ट्रवादीत प्रवेश करण्यात इच्छुक आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सर्वांना ते दिसेल.
म्हणजे मामा, याचा अर्थ असा घ्यायचा का की होणार नाही?
म्हटलेलं आहे असा अर्थ नाही, अर्थ अजिबात अजिबात अर्थ तसा घ्यायचा विषय कारण मी दत्तात्रय ठीक आहे ना, ऐका ना, काय एक मिनटं, काही लोकांना अडचणी असतात, काही कोणाचं दुःखद काही घटना घडलेल्या होत्या, कोणाच्या काही होत्या, त्यामुळे ते कदाचित आलेले नसतील, पण त्यांचा गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न आम्ही शेवटच्या दिवसापर्यंत करणार आहोत.
हा अर्थ तुमच्या एवढेच उंचीचे नेते होते, पण आज ते बैठकीला सुद्धा नव्हते. काय काय कारण? निरोप दिला होता का त्यांना?
त्यामुळे तुम्ही आमच्यात अजिबात काळजी करू नका. राष्ट्रवादी पक्ष हा एक संघ आहे आणि एक संघाला निवडणूक लढवणार. गेल्या वेळेस पक्ष सोलापूर जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये चित्र, आम्ही म्हणणार नाही की आमची मेजॉरिटी आमचं सगळंच होईल, पण येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला राष्ट्रवादी पक्षामध्ये चांगलं चित्र मागच्या वेळेस पक्षा तुम्हाला आकडे जास्त दिसतील. महायुती आज तरी आम्ही महायुती म्हणूनच निवडणुका लढवतोय, महायुती म्हणूनच शेवटी निर्णय घेतोय, परंतु शेवटी हा निर्णय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेणार आहेत. शेवटी त्यांचे पण काय कार्यकर्ते आहेत, आमचे पण काय कार्यकर्ते आहेत, एका एका वार्डामध्ये 10-10 20-20 जण इच्छुक आहेत. त्यावेळेस वेगळा निर्णय सेपरेट लढवून भविष्यामध्ये काही गोष्टीमध्ये परत नंतर एकत्र होऊ शकतात, परंतु आता शेवटी निर्णय हा तो तिघांचा आहे, त्यामुळे यावर्षी मी भाष्य करणं बरोबर नाही, परंतु आज तरी आम्ही महायुतीमध्ये निवडणुका लढवतोय.
कधीपर्यंत डिक्लेअर होते?